आपणासमोर एक कविता सादर करतो. शुभम चांदणे नावाचे आपले धम्मबंधू आहेत, त्यांनी ही कविता लिहिलेली आहे. लाभ घे. तुला विटाळ होत नाही दिवाळी बोनस घेताना, आणि तू बाटत नाही मर्टिनिटी लिव्हवर जाताना. तुझा धर्म बुडत नाही सार्वजनिक मतदान करताना, देव तुझा कोपत नाही आज इंग्लिश फॉरेन शिकताना. तू मागे सरत नाही पेन्शन पी एफ घेताना, तू टेन्शनही घेत नाही आठ तासातच घरी जाताना. तू इतिहास चाळत नाही आठवडी सुट्टीत रमताना, तू विचारात पडत नाही आरोग्य विमा वापरताना. तू शांत बसत नाही अन्याय तुझ्यावर होताना, संप आता थांबवत नाही हक्क तुझे मागताना. मागे मात्र जातो जातेस तू thanks Babasaheb म्हणताना, आणि तिथेच कलंक होतो तू माणूस म्हणून जगताना. उपकार बाबांचे मान किंवा नको मानू, लाभ तेवढा हमखास घे. लाज जर असेल शिल्लक तर स्वतःलाच काळजातून जय भीम दे, जय भीम दे.